नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
कुणाला किती मतदान, कोण होणार विजयी, अशा असंख्य तर्कवितर्क चर्चेला मात्र सुरुवात झाली आहे. त्याआधी जाणून घेऊया सध्याचा मतदानाचा आकडा. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात आज मंगळवारी बेळगाव आणि चिकोडी लोकसभा मतदारसंघातील अठरा विधानसभा मतदारसंघांमध्ये मतदान प्रक्रिया सुरळीत आणि शांततेने पार पडली. यावेळी बेळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये एकाहत्तर पॉईंट अडतीस टक्के तर चिकोडीमध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट बावन्न टक्क्याहून अधिक मतदान झाले आहे. बेळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये आज सकाळी प्रारंभी धीम्या गतीने मतदान सुरू होते, मात्र त्यानंतर अल्पावधीत मतदारांचा ओघ वाढवून सकाळी अकरा वाजेपर्यंत मतदान केंद्रांवर गर्दी झाल्याचे पाहावयास मिळाले. तथापि त्यानंतर मतदारांची संख्या कमी होऊन बहुतांश मतदान केंद्रे निर्मनुष्य झाल्याचे दिसून आले. उन्हाचा तडाखा काहीसा कमी होताच पुन्हा सायंकाळी चार नंतर मतदानाचा वेग वाढला होता. बेळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये सौंदत्ती आणि बेळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये आज सर्वाधिक मतदान झाले. जिल्हा निवडणूक निर्वाचन अधिकारी तथा जिल्हाधिकारी नितेश पाटील यांच्यासह जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, महिला व बालकल्याण खात्याच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, आमदार आसिफ उर्फ राजू सेठ, काँग्रेस पक्षाचे उमेदवार मृणाल हेब्बाळकर, महाराष्ट्र एकीकरण समितीचे उमेदवार महादेव पाटील आदींनी आज सकाळच्या सत्रात आपला मतदानाचा हक्क बजावला. हुबळीला जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावून परतलेले बेळगाव मतदारसंघातील भाजप उमेदवार जगदीश शेट्टर सर्वत्र फिरवून मतदान प्रक्रियेची पाहणी करताना दिसत होते. बेळगाव लोकसभा मतदारसंघात विधानसभा मतदारसंघ निहाय झालेले मतदान असे आहे. बेळगाव ग्रामीण शहात्तर पॉईंट सत्याऐंशी टक्के, सौंदत्ती शहात्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के, रामदुर्ग त्र्याहत्तर पॉईंट सहा टक्के, बैलहोंगल त्र्याहत्तर पॉईंट पाच टक्के, अरभावी एकाहत्तर पॉईंट ब्याण्णव टक्के, गोकाक एकाहत्तर पॉईंट सहा टक्के, बेळगाव दक्षिण सहासष्ट पॉईंट बावन्न टक्के, बेळगाव उत्तर त्रेसष्ट पॉईंट बासष्ट टक्के. यापूर्वीच्या लोकसभा निवडणुकांमधील बेळगावातील मतदानाची एकूण सरासरी टक्केवारी अनुक्रमे अशी आहे. दोन हजार चारमध्ये सहासष्ट पॉईंट दहा टक्के, दोन हजार नऊमध्ये चोपन्न पॉईंट पंच्याहत्तर टक्के, दोन हजार चौदामध्ये अडुसष्ट पॉईंट पंचवीस टक्के, दोन हजार एकोणीसमध्ये सहासष्ट पॉईंट एकोणसाठ टक्के आणि दोन हजार एकवीसमध्ये छप्पन पॉईंट दोन टक्के इतकी होती. या निवडणुकीत मागील निवडणुकीपेक्षा साडेतीन टक्के मतदानात वाढ झाली आहे. बेळगाव लोकसभा मतदारसंघातील आठपैकी पाच मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत. काँग्रेस बळकट असलेल्या बेळगाव ग्रामीण आणि सौंदत्ती या मतदारसंघात सर्वाधिक मतदान झाले, तर भाजप बळकट असलेल्या बेळगाव दक्षिण, अरभावी आणि गोकाकमध्ये सरासरीपेक्षा कमी मतदान झाले आहे. त्यामुळे याचा फायदा काँग्रेसला होतो की भाजपला याविषयी औत्सुक्य निर्माण झाले आहे.
ಜನತೆಗೆ ನನ್ನ ಒಂದು ಇದು, ತಮ್ಮ ಅಮೂಲ್ಯವಾದ ಮತವನ್ನು ವೇಸ್ಟ್ ಮಾಡದೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮತವನ್ನು ಹಾಕಿ. ಇವಾಗ ನಾವು ಶಿವಬಸವನಗರದಿಂದ ಮಾತನಾಡ್ತೀವಿ. Shivabasavanagar one fifty nine and one sixty booth ನಂಬರ್ದಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ಪ್ರಮಾಣದ ವೋಟಿಂಗ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಜನರು ಬಹಳ ಉತ್ಸಾಹಪೂರ್ವದಿಂದ ಈ ಸಲ ವೋಟಿಂಗ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಬೆಳಗಾವದ ಎಲ್ಲ ಶಹರದ ಆ, ಮತದಾರರು ತಮ್ಮ ಅತ್ಯಮೂಲ್ಯವಾದ ಮತವನ್ನು ಹಾಕಿ, Don't waste your vote ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈಗ ಫಿಫ್ಟಿ ಪರ್ಸೆಂಟ್ ವೋಟಿಂಗ್ ಈ ಶಿವಬಸವನಗರದಲ್ಲಿ ಆಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು.
आज दो हज़ार चौबीस का लोकसभा इलेक्शन का मतदान चालू है। हमने भी हमारा हक अदा करके आए हैं जो हमें संविधान में दिया है और मेरे सभी से गुजारिश गुजारिश है कि वोट कीजिए, अपना हक निभाइए, एक अच्छे पार्टी को, सेक्युलर पार्टी को लेके आइए। हमारे देश में हम सब चाहते हैं कि उन्नति हो, देश में अमन और शांति रहे और जब अच्छा कैंडिडेट को आप इलेक्ट करते हो और जब अच्छा पार्टी को इलेक्ट करते हो तो देश में हमेशा तरक्की रहती है। आज हम न्यू गांधीनगर में है, हमारे कॉर्पोरेट अजीम पटवेकर साहब भी है, अमन सेठ साहब भी है और हमारे क्लब रोड के कॉर्पोरेटर समीउल्ला भाई भी है। सभी मिलके हम यही लोगों से दरख्वास्त कर रहे हैं कि घर से बाहर आइए और वोट कीजिए।
ದೇಶದ ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವದ ದೊಡ್ಡ ಹಬ್ಬ ಈ ಒಂದು ಚುನಾವಣೆ, ಸಾರ್ವತ್ರಿಕ ಚುನಾವಣೆ. ಇವತ್ತು ಕುಟುಂಬ ಸಮೇತ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಮೃಣಾಲ್ ಹೆಬ್ಬಾಳ್ಕರ್ ನನ್ನ ಸುಪುತ್ರನ ಈ ಒಂದು
ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಈ ಎಂ ಪಿ ಇಲೆಕ್ಷನ್ ಸಂದರ್ಭವಾಗಿ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಕಡೆಯಿಂದ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಲಾಗಿದೆ. ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಅಥವಾ ಟಾಯ್ಲೆಟ್ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಉಪಹಾರದ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಈ ತರಹ ಎಲ್ಲವನ್ನು ನಾವು ಸರಿಯಾಗಿ ಸುಲಲಿತವಾಗಿ ಮಾಡಿದ್ದೀವಿ.
ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ನೀರ್ದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇದೆ ಒಂದು ಅಜ್ಜಿ ನೀರು ವ್ಯವಸ್ಥೆ.
ಇದೆ ಇದೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಚೆನ್ನಾಗಿದೆ. ಅವ್ರಿಗೆ ಯಾವ್ದು ಕನ್ಫ್ಯೂಸ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ಆದರೆ ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಚೆನ್ನಾಗಿದೆ, ಯಾವುದೇ ಥರದ ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ.
ಈಗ ಮುಂಜಾನೆಯಿಂದ ಹೆಂಗೆ ನಡ್ದೈತಿ?
ಮುಂಜಾನೆಯಿಂದ ಒಳ್ಳೆ ಥರ, ಮುಂಜಾನೆ ಏಳು ಗಂಟೆಯಿಂದ ವೋಟಿಂಗ್ ನಡೀತಾ ಇದೆ. ಒಳ್ಳೆಯ ತರಹದ ವೋಟಿಂಗ್ ನಡೀತಾ ಇದೆ. ಚೆನ್ನಾಗಿ ವೋಟಿಂಗ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ.
ಸರ್, ಎಲೆಕ್ಷನ್ ಅಧಿಕಾರಿ ಏನಾದರೂ ಬಂದು ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿದ್ರ?
ಇಲೆಕ್ಷನ್ ಅಧಿಕಾರಿಗಳು, ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ದವರು ಬಂದು ಬಂದು ವಿಸಿಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.